आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्ट्रेच मार्क्स बद्दल माहिती घेणार आहोत. तर हे जे स्ट्रेच मार्क्स आहेत ते ओटीपोटाच्या खाली, पार्श्वभागी, मांड्यांवर किंवा स्तनाच्या ठिकाणी या ठिकाणी सहसा बघितले जातात. तर हे स्ट्रेच मार्क्स येण्याची काय कारणे आहेत, घरगुती आपण काय उपाय करू शकतो आणि आयुर्वेदामध्ये याबद्दल काय माहिती सांगितली आहे, ह्या सर्वांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. स्ट्रेच मार्क म्हणजे जेव्हा आपली स्किन ओढली जाते, ताणली जाते, त्यामुळे त्या ठिकाणी एक प्रकारच्या लाईन्स तयार होतात, तर त्याला स्ट्रेच मार्क्स असं म्हणतात. म्हणजे स्ट्रेचिंगमुळे, त्याला ताणल्यामुळे ज्या लाईन्स तयार होतात त्याला स्ट्रेच मार्क्स असं म्हणतात. तर ह्या स्ट्रेच मार्क्सची काय कारणे आहेत ते आपण आधी जाणून घेऊयात. अचानकपणे वजन वाढणे, अचानकपणे वजन कमी होणे किंवा गरोदरपणा असणे किंवा पौगंडावस्थेमध्ये अचानकपणे मुलांची वाढ व्हायला लागते, तर अशा वेळी सुद्धा स्किन जी आहे ती ताणली जाते, त्यांच्यामध्ये सुद्धा मग स्ट्रेच मार्क्स बघितले जातात. काही औषधींमुळे जसं की कॉर्टिकोस्टेरॉइड सारख्या औषधांमुळे सुद्धा स्ट्रेच मार्क्स येऊ शकतात. अचानकपणे मांसपेशी वाढणे, जिममध्ये जाणारे जे मांसपेशी वाढवण्यासाठी खास करून जिम करतात, तर अशा लोकांमध्ये सुद्धा स्ट्रेच मार्क्स बघितले जातात किंवा अनुवांशिकतेमुळे सुद्धा स्ट्रेच मार्क्स असू शकतात. जेव्हा एखा स्किनच्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा ताण पडतो, तर अशा वेळी त्या ठिकाणचा जो कोलेजन आहे तो कोलेजन तुटतो आणि त्यामुळे त्या ठिकाणी असे मार्क्स तयार होतात. तर ह्या ह्यापैकी कुठल्याही कारणाने जर स्ट्रेच मार्क्स आले असतील तर तुम्ही पुढील प्रमाणे घरच्या घरी ट्रीटमेंट करू शकता. आता आपण बघूयात की स्ट्रेच मार्क्स बद्दल आयुर्वेदामध्ये काय सांगितलं आहे. तर आयुर्वेदामध्ये स्ट्रेच मार्क्स याला किक्विस नावाने संबोधले आहे आणि ह्या किक्विसचा जो उल्लेख आहे तो
अष्टांग हृदय या ग्रंथामध्ये शारीरस्थानाच्या पहिल्या अध्यायामध्ये गर्भावक्रांती शारीर या अध्यायामध्ये केलं आहे. जेव्हा गर्भ सात महिन्याचा होतो तेव्हा गर्भाने पीडित झालेले वातादी जे दोष असतात ते गर्भिणीच्या हृदयाचा आश्रय करून त्या ठिकाणी खाज आणि हस्तपाद या ठिकाणी आग होते आणि स्तन, ऊर आणि पोटावर एक प्रकारच्या वळ्या पडतात आणि ह्या ज्या वळ्या आहेत त्यालाच किक्विस असं म्हणतात.
तर यावेळी जेव्हा बाळाचं वजन वाढलेलं असतं तेव्हा ओटीपोटावर एक प्रकारचं प्रेशर वाढलेलं असतं आणि त्यामुळे हे किकवीस येऊ शकतात. आता आपण बघूयात की ह्या स्ट्रेच मार्कसाठी, किकवीससाठी काय ट्रीटमेंट करू शकतो. तर घरच्या घरी तुम्ही लोणी खावं, लोणी त्या ठिकाणी लावावं. जे बोराची पानं असतात ती बोराची पानं वाटून त्यामध्ये लोणी मिक्स करावं आणि ती स्ट्रेच मार्क्सच्या ठिकाणी लावावी किंवा कोरफडीचा गर तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. साखरेचा स्क्रब करावा, त्या ठिकाणी खोबरेल तेल, त्यामध्ये थोडीशी हळद टाकावी, त्या त्याचा लेप तुम्ही करू शकता किंवा फक्त प्लेन खोबरेल तेल सुद्धा लावू शकता. खोबरेल तेलमध्ये कोरफडचा गर मिक्स करून लावू शकता. लावण्यासाठी बदाम तेल, बेकिंग सोडा आणि लिंबूचा रस एकत्र करून तो लावल्याने सुद्धा जे स्ट्रेच मार्क्स आहेत ते कमी व्हायला मदत होते. त्या ठिकाणी टी ट्री ऑइल किंवा बटाट्याचा रस सुद्धा लावू शकता. लेपमध्ये चंदनवाळ्याचा लेप लावावा. दारू हळद आणि ज्येष्ठ मध एकत्र करून त्याचा लेप लावू शकता. कन्हेरीच्या पानामध्ये सिद्ध केलेला तेलाचा लेप लावल्याने सुद्धा हे स्ट्रेच मार्क लवकर कमी होण्यास मदत होते. त्या ठिकाणी चोळण्यासाठी निंबाची पावडर, मंजिष्ठाची पावडर आणि ज्येष्ठ मधाची पावडर घेऊन व्यवस्थित मर् मर्दन करावं, घासून घ्यावं.
आधुनिक वैद्यकशास्त्रामध्ये स्ट्रेच मार्कसाठी बऱ्याचशा क्रीम सांगितल्या आहेत. तर त्यापैकी इलॅस्टोडर्म, त्यानंतर लुसियारा क्रीम, इवाना क्रीम यासारख्या क्रीम ज्या ठिकाणी स्ट्रेच मार्क्स आहेत त्या ठिकाणी रोज लावावी आणि ह्या ज्या क्रीम आहेत त्या कमीत कमी तीन ते सहा महिने, कधीकधी एक वर्षसुद्धा रेग्युलरली वापरावी लागते.
ज्या लोकांना स्ट्रेच मार्क्स आहे अशा लोकांनी लघु आहार घ्यावा, म्हणजे हलका पचणारा आहार घ्यावा. आपल्या आहारामध्ये मधुर रस असावा आणि मिठाचं प्रमाण मात्र कमी असावं. स्ट्रेच मार्क्स होऊ नये याच्यासाठी तुम्ही आधीच म्हणजे प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या काळामध्येच खोबरेल तेलाने मालिश करावी किंवा कोरफडीचा गर त्या ठिकाणी लावत राहावा, जेणेकरून जेव्हा स्किन स्ट्रेच होत असते आणि ते कोलेजन ब्रेक होतं त्याचा साईड इफेक्ट होऊन पुढे चालून स्ट्रेच मार्क्स होऊ नये म्हणून ते आपण आधी सुद्धा कंट्रोल करू शकतो. आयुर्वेदामध्ये अभ्यंग नित्यमाचरेत म्हणून सांगितलं आहे आणि रोजच्या रोज जे लोक अभ्यंग करतात अशा लोकांना स्ट्रेच मार्क्स येण्याची शक्यता देखील कमीच असते.
अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी स्ट्रेच मार्क्स कमी करू शकतात. आणि जर तुम्हाला स्ट्रेच मार्क्स कमी करायचे असेल तर आज मी जी सांगितलेली ट्रीटमेंट आहे ती कमीत कमी तीन महिने ते सहा महिने नित्यनेमाने करावी लागते आणि त्यानंतर स्ट्रेच मार्क्स हे पूर्णपणे नाहीसे होतात. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.